तुम्ही कधी विचार केलाय का, एखादा क्रिकेटर रिटायर झाल्यावरही करोडो रुपये कसा कमवत राहतो? मैदानातून बाहेर पडल्यावरही त्याची नेटवर्थ वाढतच का जाते? आणि ती म्हणजे 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी इतक्या आकड्यात असते. आपल्या देशात काही क्रिकेटर्स असे आहेत ज्यांची संपत्ती 1000 कोटींच्या पुढे गेली. आज आपण याच टॉप 10 भारतीय क्रिकेटरची एकूण संपत्ती पाहणार आहोत. ते क्रिकेटमधून किती कमवतात, IPLमधून किती कमवतात आणि त्यांचा उद्योगधंदा काय आहे, या सगळ्याची A to Z माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या लिस्टमध्ये 10व्या क्रमांकावरून, सुरेश रैना. सुरेश रैनाची नेटवर्थ जवळपास 215 कोटी इतकी आहे. रैनाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी त्याचे नाव आजही IPLच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात कोरलं आहे. CSKसाठी त्याचे योगदान अमूल्य होते आणि त्याने IPLमधून जी तगडी कमाई केली ती अजूनही त्याच्या संपत्तीचा मोठा आधार आहे. अनेक ब्रँड्स, भागीदाऱ्या आणि व्यावसायिक उपक्रम त्याच्या संपत्तीची वाढ स्थिर ठेवतात. क्रमांक 9, rohit sharma. 9व्या क्रमांकावर आहे भारतीय टीमचा कॅप्टन आणि हिटमॅन rohit sharma. रोहितची नेटवर्थ 230 कोटी इतकी आहे. रोहित आजही BCCIच्या A+ श्रेणीत आहे, म्हणजे 7 कोटी वार्षिक पगार आणि IPLमध्ये मुंबई इंडियन्सकडून त्याला 16.3 कोटी मिळतात. विशेष म्हणजे तो कॅप्टन असो वा नसो, A+ grade असल्यामुळे त्याचा पगार तेवढाच राहतो. रोहितने 25हून अधिक ब्रँड्सना एन्डोर्स केलं आहे आणि प्रत्येक एन्डोर्समेंटसाठी 3 ते 7 कोटी तो घेतो. मुंबईत त्याचा 30 कोटींचा अलिशान अपार्टमेंट आहे आणि त्याने क्रिक किंगडम या क्रिकेट ट्रेनिंग प्लॅटफॉर्ममध्ये गुंतवणूक केली आहे. थोडक्यात रोहित शांत दिसत असला तरी आर्थिक इनिंग एकदम जोरदार खेळतोय. क्रमांक 8, गौतम गंभीर. रिपोर्टनुसार गंभीरची नेटवर्थ अंदाजे 265 कोटी इतकी आहे. गंभीर सध्या भारतीय क्रिकेट संघाचा हेड कोच असल्यामुळे त्याला वर्षाला 14 कोटी पगार इतका मिळतो. यात परफॉर्मन्स आधारित इन्सेंटिव्ज देखील समाविष्ट आहे. खेळाडू म्हणून त्याच्या IPL कारकिर्दीत त्याने सुमारे 95 कोटी कमावले. क्रिकेटनंतरही गंभीरची ब्रँड व्हॅल्यू कायम आहे. तो जवळजवळ 25हून अधिक ब्रँडचा ब्रँड अँबॅसेडर आहे. गंभीरचे दिल्लीतील राजेंद्र नगर येथे जवळजवळ 20 कोटींचे अलिशान घर आहे. क्रमांक 7, युवराज सिंग. त्याची नेटवर्थ आहे 291 कोटी. कॅन्सरसारख्या आजारातून परत येऊन त्याने क्रिकेटच्या बाहेरही स्वतःचं एक आर्थिक साम्राज्य उभं केलं आहे. रिटायरमेंटनंतरही युवी भाई पेप्सी, रिबॉक, पुमा यांसारख्या मोठ्या ब्रँड्सकडून दरमहा 1 कोटी कमावतो. पण युवराजची खरी हुशारी इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे. त्याने UV can फाउंडेशनच्या माध्यमातून हेल्थियन्स एडटेक आणि नथिंग यांसारख्या अनेक स्टार्टअप्समध्ये पैसे लावले आहेत. युवराजची ही कमाई फक्त एन्डोर्समेंट फी नसून त्याच्या व्यावसायिक दूरदृष्टीचा पुरावा आहे.
क्रमांक 6, राहुल द्रविड. राहुल द्रविडची संपत्ती आहे 320 कोटी. द्रविडची कमाई रोहित किंवा विराटसारखी झटपट नसेल, पण ती एकदम स्थिर आणि टिकाऊ आहे. द्रविडला क्रेड, पिरॅमल रियालिटी आणि प्रॅक्टोसारख्या मोठ्या प्रतिष्ठित ब्रँड्सनी आपला चेहरा बनवले आहे. त्याच्या ब्रँड व्हॅल्यूमुळे त्याची कमाई इतकी तगडी आहे. तो निवडणूक आयोगाचेही ब्रँड अँबॅसेडर आहे. क्रमांक 5, वीरेंद्र सेहवाग. वीरेंद्र सेहवागची नेटवर्थ आहे 350 कोटी. सेहवागने रिटायरमेंटनंतरही सगळ्यांना एक मोठा धक्का दिला आहे. तो ट्विटर आणि यूट्यूबवर आला. त्याच्या बिनधास्त आणि कॉमेडीचा अंदाज लोकांना इतका आवडला की तो त्याच्यासाठी पैशाचा सोर्स बनला. 2024मध्ये सेहवागची वार्षिक कमाई 30 कोटींपेक्षा अधिक होती आणि त्यापैकी तब्बल 24 कोटी फक्त सोशल मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरून आले. त्याने आदिदास, रिबॉक, बूस्ट यांसारख्या ब्रँडसोबतचे आपले करारही कायम ठेवले आहे. क्रमांक 4, सौरभ गांगुली. त्याची नेटवर्थ आहे तब्बल 700 कोटी. गांगुली भाई खूपच श्रीमंत कुटुंबातून येतात. त्याच्या वडिलांचा प्रिंटचा मोठा व्यवसाय होता, त्यामुळे त्याला सुरुवातीपासूनच चांगला आर्थिक आधार मिळाला. निवृत्तीनंतर त्याने BCCIचे अध्यक्षपद, समालोचन आणि अनेक मोठ्या ब्रँडसोबतचे करार कायम ठेवले. त्याच्या मालमत्तेत कोलकाता येथील अलिशान घर आणि लंडनमध्ये एक 2 BHK apartment आहे. त्याने फ्लिक्स्ट्री आणि एडटेक यांसारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे. क्रमांक 3, viratkohli. तिसऱ्या क्रमांकावर आहे किंग कोहली. त्याची नेटवर्थ आहे 1090 कोटी. विराटची कमाई रॉकेट स्पीडने वाढली, कारण तो आजही IPL आणि BCCIकडून 7 कोटी रुपये पगार घेतो. पण विराटची खरी पॉवर म्हणजे तो केवळ जाहिरातदार नाही, तर ब्रँडचा मालक आहे. त्याचे स्वतःचे ब्रँड्स व्रॅगन आणि वनेट त्याला जाहिराती व्यतिरिक्त नफा मिळवून देतात. त्याच्या मालमत्तेबद्दल बोलायचं झाल्यास गुडगावमधील DLF phase 1मधील विलाची किंमत 80 कोटी इतकी आहे आणि मुंबईत 34 कोटींचं अपार्टमेंट आहे. ऑडी, बेंटली, रेंज रोवर यांसारख्या लक्झरी गाड्यांचा तो चाहता आहे. शिवाय तो ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडरसुद्धा आहे. क्रमांक 2, MS Dhoni. त्याची नेटवर्थ आहे 1060 कोटी. क्रिकेटमधून निवृत्त होऊनही तो आजही IPLकडून 12 कोटी पगार घेतो. पण त्याचा मोठा पैसा येतो तो म्हणजे व्यवसायातून. त्याने गरुडा एरोस्पेस, कार्स 24 आणि खाताबुक इत्यादी कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक केली आहे. रांचीमध्ये त्याचं 7 एकरमध्ये पसरलेलं कैलाशपती फार्म हाऊस आहे, ज्याची किंमत 30 ते 35 कोटी इतकी आहे. क्रमांक 1, Sachin Tendulkar. सचिनची नेटवर्थ आहे तब्बल 1300 कोटी. Sachin Tendulkar 2013मध्ये रिटायर झाला, म्हणजे एक दशक झालं, तरी तो आजही सर्वात श्रीमंत भारतीय क्रिकेटर आहे, कारण त्याची ब्रँड इक्विटी आणि विश्वासार्हता. त्याची ब्रँड व्हॅल्यू $100 दशलक्षापेक्षा जास्त आहे. अनेक ब्रँड्स त्याच्यासोबत 25-25 वर्षांचे करार करतात. ते वर्षाला सुमारे 50 कोटी फक्त जाहिराती आणि गुंतवणुकीतून कमावतात. त्याने अनअकॅडमी आणि स्पायनी यांसारख्या कंपन्यांमध्ये धोरणात्मक गुंतवणूक केली आहे.
मुंबईतील बांद्रा येथील त्याचे घर 2007मध्ये त्याने 39 कोटींना विकत घेतले होते, पण आज त्याची किंमत 80 ते 100 कोटी आहे. BMW i8, Nissan GTR यांसारख्या 10हून अधिक लक्झरी गाड्या त्यांच्याकडे आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की क्रिकेटच्या मैदानात जसे सिक्सर लागतात, तसेच या प्लेयर्सच्या बँक खात्यात नंबर्स वाढत जात आहेत. या सर्व टॉप 10 प्लेयरच्या संपत्तीचे विश्लेषण केल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. आताचा जमाना फक्त BCCIच्या पगारावर अवलंबून राहण्याचा राहिला नाही. viratkohli आणि rohit sharma यांसारखे सक्रिय प्लेयर त्यांच्या A+ grade आणि IPLच्या गजगजीत पगाराचा उपयोग करून टक्क्याने नव्हे तर गुणाकाराने आपली संपत्ती वाढवत आहेत. कोहलीने वॅगॉन आणि 1 8चा मालक बनून नुसते जाहिरातदार न राहता उद्योजक बनण्याचे उत्तम उदाहरण दिले आहे. पण खरी मजा म्हणजे ती निवृत्त झालेल्या दिग्गजांमध्ये. Sachin Tendulkar, जो दशकांपूर्वी रिटायर झाला, तो आजही पहिल्या क्रमांकावर आहे, कारण त्यांची ब्रँड व्हॅल्यू ही 100 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त आहे आणि त्याचे बांद्रा येथील घर एका बँकेतील गोल्ड रिझर्व्हसारखे आहे. धोनीने सुद्धा त्याची संपत्ती चांगलीच वाढवली. गरुडा एरोस्पेस किंवा कार्स 24 इत्यादी कंपन्यांमध्ये पैसे लावून त्याने सिद्ध केलंय की कॅप्टन कूल फक्त मैदानातच नाही, तर व्यवसायाच्या पिचवरही मोठे निर्णय घेतोय. सर्वात मनोरंजक उदाहरण म्हणजे वीरेंद्र सेहवाग. तो रिटायर झाल्यावर सोशल मीडियाचा बादशाह बनला आणि त्याने एका वर्षात डिजिटल प्लॅटफॉर्मवरून 24 कोटींपेक्षा अधिक कमावले. यावरून कळते की आजच्या जगात तुम्ही जर लोकांना एंटरटेन करू शकत असाल, तर तुमच्या कमाईची मर्यादा कोणीच ठरवू शकत नाही. म्हणूनच भारतीय क्रिकेटर्सनी आता क्रिकेटला फक्त खेळ म्हणून न पाहता उत्पन्न वाढवणारा एक प्लॅटफॉर्म म्हणून स्वीकारले आहे. जो प्लेअर मैदानातील यशानंतर गुंतवणूक, ब्रँड मालकी आणि डिजिटल पोहोच या तीन गोष्टींचा योग्य ताळमेळ साधतो, तोच खऱ्या अर्थाने आर्थिक सम्राट बनतो.